आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महावीर भवन हिंगोली येथे सकाळी ठीक अकरा वाजता हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहेब जी तीनशे पन्नासवी शहीदी कार्यक्रम पार पडणार आहे. त्यानिमित्त सकल बंजारा समाजाचे धर्मगुरू, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजभूषण रामेश्वर भाऊ नाईक, कक्ष प्रमुख, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय, कक्ष मंत्रालय मुंबई यांचे स्वागत आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी धर्मभूषण किशनभाऊ राठोड, धर्मगुरू बाबा हरनाम सिंगजी, धर्मगुरू कबीरदास महाराज, धर्मगुरू सुनील महाराज, धर्मगुरू गोपाल चैतन्य महाराज, धर्मगुरू शेखर महाराज, धर्मगुरू जितेंद्र महाराज, धर्मगुरू रामसिंग महाराज, धर्मगुरू सुरेश महाराज, धर्मगुरू बाबूसिंग महाराज, आयोजक ॲडव्होकेट संतोषभाऊ राठोड, डॉक्टर नामदेव कोरडे यांची उपस्थिती होती. अरुण दिपके, T V seven, Hingoli.
और साथोसाथ हमारे नेता किशन राठोड साहेब यांना विनंती करू छू की आपण सर्वप्रथम प्रतिमा पूजन करण, दीप प्रज्वलन करण कार्यक्रम सुरुवात करू. और सोबत सोबत हमारे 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 गुरुभाई सर हॅपी सिंह जी आणि सुखविंदर सिंह जी हे भी आता आपल्याला सर, तो उनसे विनंती करू की आपण
करे मारो ये लारे उद्देश असोच की संत सेवा भाया संत सेवा भाया एक जागरण येत होतो की सुरुवातीलाच हे महान सिंधू संस्कृत वसा आणि विचार लेतानी.
जगदंबा माता की, बोले सो निहाल.
आणि भेनेयो और साथोसाथ.
से समाज है म्हणजे हमारा सिख करी सिख भाई, हमारे बंजारा लबाना भाई रात दर्शन करे मन मौका दिए, ये बद्दल मैं आयोजक समिति खूब खूब धन्यवाद धन्यवाद देऊ। सबसे पहले तो तमेन मालूम है की आज एकत्रित मीटिंग आज समाज दशा आणि दिशा ये विषय पर आपण आता चर्चासत्र आयोजित केले.
मग जास्त काही वेळ लेवाळ कोणी, कारण तमाम नेहमी बोलतेचा भेटतेचा, फक्त कार्यक्रमेर प्रयोजन काहीच, नियोजन काहीच आणि कसे करता आपण हिंगोली जिल्हा में कार्यक्रम लिहिण्याचा वो कोणी काय वर प्रास्ताविक रूपे मग केवळ छू. आज एक समाजे नवीन दिशा दे सरू ये समाजावर एक विचारवंत ये समाजाने बाबतीमध्ये गाढो अभ्यास करत नाही, समाजाला न्याय करत नाही, समाजाने वेगवेगळ्या दिशा पण लेलो वृद्धू करत नाही, जदूर म्हणजे संकल्पना आहे आणि जदूर वाटत की बा माझ्या समाजासमोर आधी खूप काही करणं बाकीच असे हमार आदरणीय रामेश्वर भाऊ नाईक साहेब येंदूर संकल्पना ती.